आता जे तिथं बसलेले आहेत झिरवळ साहेबांच्या सोबत, हे आदिवासी प्रतिनिधी आहेत, परंतु 70% आदिवासींना अजून STचा दाखला न देता त्यांचं हे खातायत. मी आता ह्या मुळामध्ये आहे, तुमचं सगळ्यांचं दुकान बंद होऊ शकतं. 33 आदिवासी प्रमुख जमाती असे आहेत, त्यामध्ये कोळी आहे. तुम्ही आता पंढरपूरमधल्या आपल्या कोळी बांधवांना विचारा, ते STमध्ये आहेत. 2011 म्हणजे देशाचं स्वातंत्र्य झाल्यानंतर पहिल्यांदा 51, 61, 71, 81, 91, 2001, 2011, आता 21ची जनगणना झाली नाही. SC आणि STचं आरक्षण हे जनगणनेवरती मिळतं, लोकसंख्येवरती. या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 5 लाख आदिवासींची लोकसंख्या 2011च्या जनगणनेमध्ये आहे. त्यातले 43 लाख लोक म्हणतायत की आम्ही ओरिजिनल आदिवासी आहोत, आम्ही खरे आदिवासी आहोत. त्यात हे बसलेले सगळे आहेत, ते म्हणतात की आम्ही खरे आदिवासी आहे. आणि राहिलेले 63 लाख आदिवासींना म्हणतायत तुम्ही बोगस आहे. अरे पण त्यांची लोकसंख्या 2011ला मोजली ना. माननीय मुख्यमंत्र्यांकडे माझी विनंती आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे माझी विनंती आहे, हे तुम्ही ह्याचं खरं करा. 63 लाख लोकांच्या वरती अन्याय ही लोक करतायत. आज महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या खाली बसलेत ना, हे म्हणतात की धनगर समाज आल्यानंतर आमच्यावरती अन्याय होईल. अरे अन्याय करणारे तुम्ही लोक आहात. तुम्ही त्यांना STचा दाखला देत नाही, त्यांना जात पडताळणी देत नाही, त्यांना तुम्ही तिथं ऑफिसला येऊ देत नाही. सगळं बजेट 1 कोटी 5 लाखाच्या वर तुम्हाला मिळतं. 1 कोटी 5 लाखाच्या वरती तुमचे 25 आमदार निवडून जातात. 1 कोटी 5 लाख लोकसंख्येच्या जीवावरती तुमचे 4 खासदार निवडून जातात. हे 63 लाख तुम्ही बोगस म्हणताय, ते जर बाजूला काढले तुमचे 2 खासदार वजा होतील आणि तुमचे 15 आमदार वजा होतील. हे ठराविक लोक आहेत, त्यामध्ये गावित, त्यामध्ये हे झिरवाळ, त्यामध्ये मधुकर पिचड, त्यामध्ये सावरा, हे अशा काही ठराविक लोक आहेत, ह्यांनी हे आरक्षण लाटलं आहे. आणि म्हणून सरकारकडे आमचं मागणं असं आहे, सरकार त्या बाबतीत सकारात्मक आहे. हे मुख्यमंत्र्यावरती दबाव टाकतायत, मुख्यमंत्र्यावरती दबाव टाकतायत. महाराष्ट्रातल्या धनगरांची भूमिका अन्याय करण्याची नाही, धनगरांचा तो स्वभाव पण नाही अन्याय करणं. अरे बापू बिरू वाटेगावकर गावातल्या एका मागासवर्गीय मुलीवरती अन्याय झाला म्हणून स्वतः कुऱ्हाड हातामध्ये घेतो, बंदूक हातामध्ये घेतो, आयुष्यातली 30 वर्ष उसात घालवतो काही कारण नसताना. आदिवासी जमातीवरती अन्याय करणं आमचा स्वभाव नाही, आमची भावना नाही.